नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवलं आहे सुंदर छोटंसं बेलाचं पान. पहा किती छान वाटतंय ते. हे पहा, अगदी सोपं आहे करायला, एकदा नक्की ट्राय करून पहा.
चला तर मग आता आपण सुरुवात करूया. यासाठी मी घेतलेली आहे ही हिरव्या कलरची लोकर, आपली विणकामाची सुई आणि कैची. सुरुवातीला आपण स्लिप not करून घेऊया. स्लिप not करून झाल्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 अशा आपण एकूण 20 चैन घेणार आहोत. 20 साखळी तयार करून घेणार आहोत आपण. त्याच्यानंतर एक चैन स्किप करा, ही फर्स्ट चैन स्किप करा आणि दुसऱ्या चैनमध्ये एक स्लिप स्टिच करून घ्या. एक त्याच्या पुढच्या चैनमध्ये सुद्धा आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायची आहे. 2, त्याच्यानंतर 2 सिंगल क्रोशेट करून घ्या, सॉरी सिंगल क्रोशेट करून घ्या. 1 2, 2 सिंगल क्रोशेट झाल्यानंतर 2 हाफ डबल क्रोशेट करून घ्या. 1 2, 2 डबल क्रोशेट करून घ्या. 1 2, 2 हाफ डबल क्रोशेट झाले. आता 2 डबल क्रोशेट करून घ्या. 1 2, 2 डबल क्रोशेट झाले. आता पुढच्या सेम एकाच चेनमध्ये आपल्याला 2 डबल क्रोशेट करायचे आहेत. सेम चेनमध्ये 2 डबल क्रोशेट, 1, पुन्हा त्यातच 2. आता पुन्हा आपल्याला 2 डबल क्रोशेट, 1 2, 2 double crochet, 2 half double crochet, half double crochet, दोन, दोन सिंगल क्रोशेट, एक, दोन आणि दोन स्लिप स्टिच. साखळी एकही स्किप करू नका. दोन स्लिप स्टिच. ही आपली पानाची पहिली बाजू तयार झालेली आहे. पहा, आता आपल्याला पानाची दुसरी बाजू तयार करायची आहे. सुरुवातीला पहिल्या ह्याच्यात एक स्लिप स्टिच, सेकंड दुसऱ्या ह्याच्यात स्लिप स्टिच, पुढे दोन सिंगल क्रोशेट. इथे पण व्यवस्थित लक्ष देऊन करा, एकही साखळी स्किप करू नका. दोन सिंगल क्रोशेट, पुन्हा दोन हाफ डबल क्रोशेट, एक, दोन, दोन डबल क्रोशेट, एक, दोन, दोन डबल क्रोशेट झाल्यानंतर या एकाच चेनमध्ये दोन डबल क्रोशेट, सेम चेनमध्ये दोन डबल क्रोशेट, एक झाला, आता हा दुसरा. आता त्याच्यानंतर पुन्हा दोन डबल क्रोशेट, एक आणि एक, दोन, दोन डबल क्रोशेट, दोन हाफ डबल क्रोशेट, आता दोन सिंगल क्रोशेट, एक आणि आणि 1, 2. आता उरलेल्या चेनमध्ये एक स्लिप स्टिच करून घेऊया. खाली एक चेन घेऊन धागा कट करून घेऊया. हे पहा, हे असं आपलं छोटंसं पान तयार झालेलं आहे. आता आपल्याला साईडून दोन पानं करायची आहेत, त्याच्यासाठी आधी ह्या धाग्याला स्लिप not करून घ्या. इथे पानाचा जो देठ येतो त्याच्या मध्यभागी सुई घालून धागा काढून घ्या आणि इथे हा धागा स्लिप not करून म्हणजे स्लिप स्टिच करून जॉईंट करून घ्या. आता पुढे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 साखळ्या करून घ्या. 11 साखळ्या झाल्यानंतर फर्स्ट चेन स्किप करा आणि दुसऱ्या चेनमध्ये एक स्लिप स्टिच करून घ्या. त्याच्या पुढच्या चेनमध्ये सिंगल क्रोशेट करून घ्या. पुढच्या चेनमध्ये हाफ डबल क्रोशेट, एक एकच हाफ डबल क्रोशेट, त्याच्या पुढच्या चेनमध्ये एक डबल क्रोशेट, त्याच्या पुढच्या चेनमध्ये एकाच चेनमध्ये 2 डबल क्रोशेट, सेम चेनमध्ये 2 डबल क्रोशेट, 1 आणि 1 2. त्याच्या पुढच्या चेनमध्ये पुन्हा एक डबल क्रोशेट, एक half double crochet, single crochet आणि एक स्लिप स्टिच. असे हे स्मॉल पान आपलं तयार होईल. सेम प्रोसेस बाजूच्या साईडला करायची. Slip stitch, single crochet, half double crochet, double crochet, same chain 2 double crochet, एकाच चेनमध्ये 2 double crochet, double crochet, half double crochet, सिंगल क्रोशेट आणि शेवटच्या चेनमध्ये एक स्लिप स्टिच. धागा कट करून घेऊन हे बघा, असं आपलं या साईडला विणून झालेलं आहे. आता सेम आपल्याला या साईडला विणायचं आहे. त्याच्यासाठी पुन्हा स्लिप not करून घ्या. पुन्हा जिथून धागा घातला होता त्याच साईडने धागा घालून स्लिप स्टिचनी धागा जिथून आपण धागा घातला होता आधीचं छोटं पान विणायला तिथूनच आपल्याला पुन्हा धागा घालायचा आहे. हे पहा, आणि इथे गाठ बसवून घ्यायची आहे. पुन्हा 11 चैन, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 चैन घ्या. एक चैन स्किप करा, दुसऱ्या चैनमध्ये slip stitch, single crochet, half double crochet, double crochet, same chain 2 double crochet, त्याच्यानंतर पुन्हा एक double crochet, half double crochet, single crochet आणि शेवट स्लिप स्टिच. ही पहा, ही साईड आपली एक साईड पूर्ण झाली. चला तर दुसरी साईड करूया. त्याच्यासाठी पण सुरुवातीला स्लिप स्टिच, Single crochet, half double crochet, double crochet, same chain 2 double crochet, 1 आणि 1, 2 double crochet, half double crochet, single crochet आणि शेवट स्लिप स्टिच. एक साखळी करून धागा कट करून घ्या. हे पहा, असे आपण बेलाचं पान तयार केलेलं आहे. मैत्रिणींनो, हे धागे आता आपण अडकून घेऊया. उरलेले धागे कट करून घ्या. इथे आपलं हे सुंदर असं बेलाचं पान तयार झालेलं आहे. हे पहा, साध्या आणि सोप्या पद्धतीत हे बेलाचं पान मी केलेलं आहे. मी याच्यापासून तोरण विणलेलं आहे. मी नक्कीच ते तुमच्यासोबत लवकरच पोस्ट करेन. कसं वाटलं हे बेलाचं पान नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. पहा, अगदी सोप्या पद्धतीने मी हे विणलेलं आहे. धन्यवाद.